हाय हॅलो नमस्कार, मी वृषाली. तर तुमचं पुन्हा एकदा माझ्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला अगदी आनंदाचा, आरोग्याचा जावो ही स्वामीचरणी प्रार्थना. तर चला, हा भाऊबीजेचा दुसऱ्या दिवसाचा व्हिडिओ आहे. तर मग भाऊबीजेच्या दुसऱ्या दिवशी ना आम्ही दहावीचं गेट टुगेदर ठेवलेलं होतं. तर येथे ना गेट टुगेदरसाठीच मी आलेले होते. तर सर्व मुली पण आलेले होते. दहावीचे मुलं, आमचे जी बॅच होती ना दोन हजार सात आठची बॅच होती ना, तर ते सर्व आलेले आहे येथे. आणि आता येथे ना सर्वांनी कामं पण वाटून घेतलेले होते. तर मग येथे ना सरांचं स्वागत करण्यासाठी मग मुली आधीच आलेल्या होत्या. मला थोडा उशीरच झाला होता, शंभू पण घरी होता ना, त्यामुळे मग थोडा उशीरच झालेला होता. तर येथे फुलांची छान असं सडा टाकलेला होता फुलांचा. आणि मग आतमध्ये पण डेकोरेशन चाललेलं होतं. येथे ना बॅनर बनवून आणलेला होता, तर मुलं बॅनर पण लावत होते. तर आमची येथे मजा म हसी मजाक पण चाललेली होती आणि फोटो पण चाललेले होते. येथे फोटो काढत होतो आम्ही. मग त्यानंतर येथे क्लासमध्ये थोड्या वेळ बसल्यानंतर आता येथे ना आमचे परिपाठ पण होणार होता. तर मग आम्ही येथे परिपाठासाठीच आलेलो होतो बाहेर सर्वजण. तर सर पण आलेले होते.
नाही का, मला आडवा व्हिडिओ
का गुच्छ सजाए, जो गलती हुई हमसे ओ क्षमा माफ कर देना। प्रांगण में आपका स्वागत है, कि तन मन से स्वागत है। अंबर में जैसे चमके हैं सूरज चांद सितारे, अंबर में जैसे चमके हैं सूरज चांद सितारे, हे गुरु आपके आने से हमें दिखते वही नजारे। नैनों में चमक आई है जो दरस पा आपके पाए, प्रांगण में आपका स्वागत है, कि तन मन से स्वागत है। अच्छे ही भाग्य हमारे जो आप यहाँ है पधारे, खिल उठी बगिया दिल की, मन हर्षित हुए हमारे, प्रांगण में आपका स्वागत है, कि तन मन से स्वागत है, प्रांगण में आपका स्वागत है, कि तन मन से स्वागत है।
येथे आमचा परिपाठ वगैरे झाल्यानंतर क्लासमध्ये पण आलेलं होतं. आणि मग त्यानंतर आहे ना सरांच्या स्वागतासाठी ना एक माझी फ्रेंड होती ज्योती शिरसाट, तर तिनं छान असं स्वागतगीत पण गायलेलं होतं. तर खूप छान होतं स्वागतगीत. तर येथे ना सर्व शिक्षक जे आलेले होते ना त्यांचा येथे आम्ही सर्व मिळून आता सत्कार करत होतो. मुलं मुली दोन्ही पण असं दोघं मिळून असं सत्कार करत होतो शिक्षकांचा.
बहादुरीचे बरेच विद्यार्थी पुढे गणितामध्ये खूप पुढे गेले, याचा सर्वार्थाने अभिमान आहे. आणि गणितामध्येच पुढे गेल्यावर तोच यशस्वी होतो असंही काही नाही, इतर क्षेत्रात सुद्धा बहादुरीचे मुलं यशस्वीच झालेले आहेत, संस्कारांनी सुद्धा यशस्वी झालेले आहेत, जीवनात पण यशस्वी झालेले आहेत आणि होतच राहणार आहेत. सर्वांनी आताची जी तुमची जबाबदारी आहे ती, तेव्हा तुम्ही विद्यार्थी होते, आता बहुतेकांचे लग्न जवळ धरावी लागते आहे.
येथे आता सर्वांचे सत्कार वगैरे झाल्यानंतर मग सर्व शिक्षक त्यांचे मनोगत पण व्यक्त करत होते. तर मग आता येथे ना पवार मॅडम आहे या, तर आम्हाला आहे ना म मॅथला होत्या दहावीला, तर मग छान असं मॅथ पण शिकवतात त्या. तर मग आमचं आहे ना त्या कौतुक पण करत होत्या, छान असं क्लास कसा होता काय आणि शिस्तप्रिय क्लास होता असं सांगत होत्या त्या पण. आणि त्यानंतर सर्व शिक्षकांचे थोडे थोडे असं मनोगत व्यक्त करत होते. मग त्यानंतर वाघ सर आलेले होते. तर हे वाघ सर आहे ना आम्हाला खेळायला होते, तर खूप छान असं त्यांचं खेळ होता. तर म्हणजे टीचिंगला पण होते ते, सायन्स शिकवायचे, तर न बघता सायन्स शिकवायचे, खूप छान शिकवत होते. तर मग सर्वांचा तेथे आमचा पण परिचय झाला. सर्व काही झाल्यानंतर मग आता येथे ना जेवायला सर्वजण बसलेले आहे. तर आता उशीर पण झालेला होता जेवणासाठी. तर येथे छान असं मेनू पण ठेवलेला होता मुलांनी. तर मग आम्ही ना सर्वजण येथे जेवण्यासाठी बसलेलो आहोत. आमची दहावीची बॅच ही दोन हजार सात ते आठची बॅच होती ना, तर आम्हाला हे अठरा वर्ष झालेले होते. आम्ही म्हणजे खूप वर्षानंतर आता येथे मैत्रिणी भेटलेल्या आहे, सर्व मैत्रिणी भेटलेल्या आहे. तर आमच्या भरपूर अशा गप्पा वगैरे चाललेल्या होत्या. तर मग जेवण पण झालं आणि भरपूर वेळ आम्ही तेथे मग गप्पा पण मारलेल्या होत्या. आणि लहानपणीचे दिवस हे खूपच वेगळे दिवस असतात, म्हणजे जबाबदाऱ्या काही वगैरे नसतात, त्यामुळे मग खूपच छान असे दिवस राहतात. आणि लग्न झाल्यानंतर म्हणजे खूपच जबाबदाऱ्या पण वाढून जातात. मग ही माझी फ्रेंड आहे, तर मग आम्ही एकाच बेंचवरती बसायचो ना, तर मग आमचं म्हणजे बेंचवरून भांडण पण चालायचं आणि नंतर आम्ही गोड पण व्हायचो. तर खूपच आम्हाला दोघींना एकमेकीला आठवण पण यायची. पण मग तिचं पण लग्न झालं तर आमचा म्हणजे काही कॉन्टॅक्टच इतका कॉन्टॅक्ट नव्हता. तर त्यामुळे ना मग आता जेव्हा आम्ही गेट टुगेदरला भेटलो ना तेव्हाच आम्ही सर्वांचे आता फोन नंबर वगैरे घेतले. मग येथे ना आमचं फोटोशूट व्हिडिओ चाललेला होता. आम्ही भरपूर येथे गप्पा पण मारलेल्या होत्या. तर जुन्या आठवणी भरपूर अशा ताज्या झालेल्या होत्या. तर मग भरपूर जुन्या आठवणीला उजाळाच देत होतो आम्ही येथे.
तर चला, असा होता आजचा व्हिडिओ. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट्स करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला पण लवकरात लवकर सबस्क्राईब करा. तर चला, असेच नवनवीन व्हिडिओ बघा तुम्ही पण. बाय.